डिसिजन्स टुडेचा नमस्कार. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 मधील इंडिया पॅव्हेलियनने India's WASH innovation: driving global impact in climate and water sustainability या शीर्षकाच्या जागतिक चर्चेचे आयोजन केले होते. जलशक्तीचे माननीय केंद्रीय मंत्री श्री सी.आर. पाटील यांनी स्वच्छ भारत मिशन आणि जल जीवन मिशन सारख्या उपक्रमांद्वारे भारताच्या प्रगतीवर प्रकाश टाकला, ज्याने स्वच्छता कव्हरेजमध्ये लक्षणीय सुधारणा केली आहे आणि 79.66% ग्रामीण कुटुंबांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध करून दिले आहे. जीवनात परिवर्तन घडवून आणले आहे आणि सुधारले आहे. उत्पादकता, विशेषतः महिलांसाठी. चर्चांमध्ये सार्वजनिक खाजगी भागीदारी, स्केलेबल मॉडेल्स आणि तंत्रज्ञानचालित उपायांवर भर देण्यात आला, ज्यात शाश्वत विकास लक्ष्यांमध्ये भारताचे योगदान अधोरेखित करण्यात आले, विशेषतः 6 स्वच्छ पाणी आणि स्वच्छता आणि 13 हवामान कृती. डिसिजन्स टुडे पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.